अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवट शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांचे वय इतके वाढणार, नवीन अपडेट जारी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतीय प्रशासन व्यवस्थेत कार्यरत असलेल्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे वयाच्या साठाव्या वर्षी अनिवार्य सेवानिवृत्तीचे बंधन आता कालबाह्य झाले आहे. हा निर्णय देशभरातील सर्व केंद्रीय आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात येणार आहे. आधुनिक काळात मानवी आयु आयुर्मान वाढले असून अनेक व्यक्ती साठी ओलांडल्यानंतरही शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असतात. त्यांचा अनुभव आणि कौशल्य यांचा फायदा प्रशासनाला होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने ह्या व्यवस् वस्तुस्थितीचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. विशेषतः अनुभवी कर्मचाऱ्यांनी ज्ञान आणि कौशल्य यांचा लाभ प्रशासनाला मिळावा या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. कार्यक्षमता मूल्यांकन. प्रत्येक कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वैयक्तिक पातळीवर तपासली जाईल. शारीरिक व मानसिक क्षमता, कामाचा दर्जा, उपस्थिती यांसारख्या निकषावर मूल्यांकन. वार्षिक कामगिरी अहवालांचा विचार केला जाईल. सेवा विस्तार पद्धती. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रथम एक वर्षाचा कालावधी, त्यानंतर कार्यक्षमतेनुसार पुढील मुदतवाढ. प्रत्येक टप्प्यावर सखोल सखोल मूल्यांकन. आर्थिक लाभ. नियमित वेतन भत्ते व सुरू राहतील. पेन्शन लाभामध्ये वाढ होईल. सेवानिवृत्तीनंतरचे आर्थिक नियोजन अधिक सक्षम होईल. प्रशासकीय फायदे. अनुभवी कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन नवीन कर्मचाऱ्यांना मिळेल. प्रशासकीय कौशल्याचे हस्तांतरण सुलभ होईल. विभागीय ज्ञान व अनुभव टिकून राहील. सामाजिक प्रभाव. या निर्णयामुळे समाजावर सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. वयोवृद्ध कर्मचाऱ्यांना सक्रिय राहण्याची संधी मिळेल. त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळेल. तसेच त्यांच्या अनुभवाचा फायदा समाजाला होईल. आव्हाने आणि सावधगिरी. ह्या निर्णयाच्या अंमलबजावणीत काही आव्हानेही असू शकतात. कार्यक्षमता मूल्यांकनासाठी पारदर्शक यंत्रणा आवश्यक. तरुण कर्मचाऱ्यांच्या बढतीच्या संधीवर परिणाम होऊ नये. विभागीय कामकाजात संतुलन राखणे महत्त्वाचे. वयानुरूप कार्यभार नियोजन करणे आवश्यक. हा निर्णय भारतीय प्रशासन व्यवस्थेत एक नवे पर्व सुरू करणारा ठरू शकतो. यामुळे कार्यक्षमता आधारित मूल्यांकन पद्धती रुजेल. अनुभवी मनुष्यबळाचा योग्य वापर होईल. प्रशासकीय कौशल्यांचे संवर्धन होईल. सेवानिवृत्ती व्यवस्थेत लवचिकता येईल. कर्मचाऱ्यांसाठी सूचना. या नव्या व्यवस्थेचा लाभ कर्मचाऱ्यांनी घेण्यासाठी नियमित आरोग्य व तपासणी करावी.
कौशल्य अद्ययावत ठेवावे, कार्यक्षमता उच्च पातळीवर राखावी, नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घ्यावे, कामाचा दर्जा कायम राखावा. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय भारतीय प्रशासन व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणारा ठरू शकतो. यामुळे अनुभवी कर्मचाऱ्यांचे ज्ञान व कौशल्य यांचा लाभ प्रशासनाला होईल. तसेच कर्मचाऱ्यांना आर्थिक व सामाजिक सुरक्षितता मिळेल. ह्या निर्णयाची योग्य अंमलबजावणी झाल्यास भारतीय प्रशासन अधिक सक्षम व कार्यक्षम होण्यास मदत होईल.